सुरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यमचा इयत्ता 10वीचा निकाल 100%. नवकृष्णा व्हॅली स्कूलचा विद्यार्थी कुमार अजय माणिक सावंत 89.80% गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावला. कुमारी सिद्धी प्रशांत पालकर हिने 87.20% गुण मिळवत द्वितीय क्रमांक मिळवला, तर कुमार संकेत सक्षम कनवाडे 85.60% गुण मिळवत तृतीय क्रमांक आला आहे. नवकृष्णा व्हॅली गुरुकुलमध्ये कुमार वेदांत विक्रम गंगाधर 83.20% गुण मिळवून प्रथम क्रमांकावर आलाय. श्रेया दुर्योधन फिरगान 79.60% गुण मिळवून द्वितीय, तर कुमार मंदार कुमार नाटेकर 77% मिळवून तृतीय आला आहे. शाळेच्या 16 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य, 23 विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणी मिळवत उल्लेखनीय कामगिरी करून 100% निकालाची परंपरा कायम राखली. शाळेच्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण शेटजी लुंकड, संस्थेचे सचिव माननीय श्री NG Kamat, संचालिका माननीय सौ संगीता पागनीस, शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री अधिकराव पवार, सूरज फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी यांनी अभिनंदन केले. वरील सर्व विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक श्री अधिकराव पवार सर आणि सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचं मार्गदर्शन मिळालं. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.